चला, खूप दिवसानंतर आज आपण लाईव्ह आलेलो आहे. तसं विचार केला तर आज या ठिकाणी बऱ्याच दिवसानंतर लाईव्ह आपला, आलं लक्षामध्ये. ओके, चला आले का? चला, आज बरोच भरपूर दिवसानंतर आपण लाईव्ह आहे. ऐका, पुणे कारागृह त्या संदर्भातला व्हिडिओ आहे ना मी तुम्हाला दिलेला आहे, काळजी नका करू. पुणे कारागृह संदर्भातला जो व्हिडिओ होता तो मी तुम्हाला टाकलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्या बाबतीत त्याच्या बाबतीत काय लय लोड घेऊ नका. पुणे कारागृहाचा जो व्हिडिओ होता तो मी तुम्हाला देऊन दिलेला आहे, म्हणजे तो व्हिडिओ मी तुम्हाला दिलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल काय लय लोड तुम्ही घेऊ नका. आलं लक्षामध्ये? तो व्हिडिओ येऊन जाईल तुम्हाला, काही वेळात तो व्हिडिओ येऊन जाईल. आलं लक्षामध्ये? पुणे कारागृहाच्या संदर्भातला जो व्हिडिओ मी तुम्हाला दिलता तो येऊन जाईल. आज या ठिकाणी लाईव्ह येण्याचा विषय मित्रांनो, खरं तर आज आपण लाईव्ह येतोय, लाईव्ह येण्याचा जो विषय आपला आजचा, कारण का निवडणुका या ठिकाणी पूर्णपणे पार पडलेल्या आहेत. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, चला काय अडचण नाही. ओके, हा विधानसभा निवडणुका, ओके, विधानसभा निवडणुका कार पार पाडलेल्या आहेत. आलं लक्षामध्ये? आपण पाहिलेले आहेत का विधानसभा निवडणूक काल पार पडलेल्या आहेत. आज हे लेक्चर पोलीस भरती संदर्भातलं असणार आहे. नमस्कार गुरु, कालचा लाईव्ह व्हिडिओ अपलोड करा सर, बघता आला नाही काल कोर्ट भरती संदर्भातला. टाकतो टाकतो ते पण व्हिडिओ टाकतो मी. मी काय केलंय, ते व्हिडिओ आहेत ना हे केलेले आहेत मी आता त्याचा संदर्भ नाही, कोर्ट भरती संदर्भातलं नाही काय आता, कोर्ट भरती संपला आता, कोर्ट भरती संदर्भातलं काय जास्त माहिती नाही येणार आता, कारण का ते आता नाही राहिलेलं त्याच्याबद्दल, आता फक्त रिझल्ट बाकी आहे, ते टाकील मी थोडंफार काय आलं तर. मात्र आता आपण सुरू करतोय पोलीस, आणि आपला आता विधानसभा निवडणूक या ठिकाणी संपलेल्या आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे का विधानसभा निवडणूक आता या ठिकाणी काय झाले, संपलेला आहे आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीचा जो निकाल आहे हा आता लागलेला आहे आणि जो निकाल अपेक्षित लागणार होता तो काहींसाठी अपेक्षित, काहींसाठी अनपेक्षित अशा प्रकारचा निकाल या ठिकाणी लागलेला आहे. त्याच्यामुळं आता आपल्या पुढं सगळ्यात महत्वाचं एक असणार आहे ते म्हणजे वयवाढ भेटेल का? ओके, पोलीस भरतीला आपल्याला वयवाढ भेटेल का? वयवाढ, ओके, हा एक प्रश्न असणार आहे. आणि पोलीस भरती, ओके, पोलीस भरती दोन हजार चोवीस, ओके, पोलीस भरती दोन हजार चोवीस, हे दोन तीन क्वेश्चन फक्त आता सध्या या ठिकाणी आपल्या समोर काय आहे, हे दोन क्वेश्चन आपल्या समोर असणार आहेत. या संदर्भातले आपण आता या ठिकाणी चर्चा करणार आहे की जे काही मेहनत आपण घेतली होती किंवा जी काही मेहनत आपण त्या ठिकाणी केली होती त्या संदर्भातली सगळी चर्चा आपल्या या ठिकाणी असणार आहे. आपण पाहूया कशा पद्धतीनं हे होते. ओके सर, नवीन भरती कधी येणार? राहुल, ओके, चला जास्त उशीर न करता मी आता आपल्या लाईव्ह सेशनला सुरुवात करतो. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर आज बा खूप दिवसानंतर मी लाईव्ह येतोय. मध्यंतरीच्या काही दिवस किंवा काही काळ मी या ठिकाणी नव्हतो, म्हणजे भरपूर डिस्टर्ब झाला होता. मात्र काळजी करू नका. मुंबई पोलीसवाले जे आहेत, जे मुंबई पोलीसची तयारी करणारे विद्यार्थी आहेत, त्यांनी माझा हा मोबाईल नंबर आहे, तुम्हाला दिसत असेल. या मोबाईल नंबरवरती मुंबई पोलीस नाही म्हणजे सर्वच कोणी असो, त्यांनी या नंबरवरती मला एस एम एस करा, जेणेकरून तुम्हाला रोजची माहिती, रोजची अपडेट माझ्याकडनं तुम्हाला मिळत जाईल. सर्वजणांनी या नंबरवरती मेसेज करायचा आहे. हा माझा मोबाईल नंबर आहे. व्हॉट्सअप करा, कॉल करू करू नका कोणी. जे नवीन विद्यार्थी ज्यांना काही रोजचे अपडेट समजत त्यांनी nine seven double six eight five three six seven five याच्यावरती तुम्ही मला कॉल किंवा एस एम एस करायचा. मित्रांनो, अतिशय महत्वाचं आणि महत्वपूर्ण असं माहिती, महत्वपूर्ण असे लेक्चर आपण याच्यात तुम्हाला घेत असतो. सर, नवीन भरती कधी निघणार आहे, नवीन भरती कधी निघणार आहे किंवा काय, या संदर्भातच मी आज या ठिकाणी बोलणार आहे. तत्पूर्वी मला मुंबईवाल्यांसाठी एक अतिशय महत्वाची माहिती द्यायला आवडेल. जे मुंबईवाले जे विद्यार्थी आहेत आपले, त्या मुंबईवाल्या विद्यार्थ्यांसाठी ते म्हणजे की आता हा माझा नंबर आहे nine seven double six eight five three six seven five हा नंबर आहे माझा. या नंबरवरती तुम्ही मला एस एम एस किंवा कॉल, एस एम एसच करा, व्हॉट्सअपला कॉल करू नका, कारण का अपडेटसाठी तुम्हाला एस एम एस किंवा कॉल करण्याची, एस एम एस करण्याची गरज आहे, कॉल करण्याची गरज नाही. ओके, आता मित्रांनो आपला जो आजचा विषय तो विषय मित्रांनो पोलीस भरती. आलं लक्षामध्ये? नवीन पोलीस भरती, आलं लक्षामध्ये? पोलीस भरती दोन हजार चोवीस आणि वयवाढ याविषयी आपण बोलणार आहे. पण एक लक्षात ठेवा, पोलीस भरती आणि वयवाढ विषय जर आपण बोलणार असलो तर एक गोष्ट लक्षात घ्या, मुंबई ऐका <clears throat> एक मिनिट, मुंबईवाले लक्ष द्या इकडं. मुंबई चालक आणि लक्षामध्ये मुंबई चालक, मुंबई शिपाई, मुंबई चालक, मुंबई शिपाई आणि मुंबई कारागृह, मुंबई कारागृह ह्या तिन्ही पण एक्झाम लेखी परीक्षा बाकी आहेत मित्रांनो. ह्या तिन्ही पण लेखी परीक्षा काय मित्रांनो या ठिकाणी बाकी आहेत, लक्षात ठेवा. ह्या ज्या तिन्ही लेखी परीक्षा आहे, ह्या लेखी परीक्षा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत भरती प्रक्रिया किंवा पुढील भरती प्रक्रियेचा काही विषय तोपर्यंत तिथे येणारच नाही, हे लक्षात ठेवा. जोपर्यंत ह्या भरती प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत पुढच्या भरती प्रक्रियेचा काही विषय घ्यायचा नाही. आणि अजून एक सर्वांना एक सांगतो, खरं तर बोलू नये किंवा म्हणू नये, पण ज्या ठिकाणी सतरा हजाराची अठरा हजाराची भरती प्रथम झाली, नंतर सतरा हजाराची भरती झाली, ओके, नंतर सतरा हजाराची भरती झाली, तर या भरतीमध्ये विद्यार्थी मित्रांनो स्वतः तुम्ही पाहिलं असेल का आम्ही खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलं होतं पुणे, मुंबई, नागपूर सारख्या ठिकाणी, आणि म्हणून त्याच्यामुळे त्या ठिकाणी काय झालं होतं मित्रांनो, भरती प्रक्रिया निघली होती सतराची. त्यावेळेस स्वतः देवेंद्रजी फडणवीस बोलले होते की ही भरती घेऊ शकत नाही आहे, त्यांना जागा नाही, त्याच्यामुळे भरती होणार नाही. तरी भरती घ्यायला भाग पाडलं फक्त वय वाढवायला विद्यार्थ्यांनी, आणि त्यांना ती अपेक्षा होती, ती जी अपेक्षा त्या विद्यार्थ्यांना होती ती होती वयवाढीची, आणि आम्हाला दोन हजारच्या भरतीत वयवाढ देण्याची ही त्यांना अपेक्षा होती. मात्र ती अपेक्षा भंग झाला, त्या ठिकाणी दोन हजार मागच्या भरतीला भेटली नाही, म्हणून त्यांना इच्छा का दोन हजार चोवीस मध्ये आम्हाला वयवाढ भेटावी. त्यांची इच्छा काय आहे का दोन हजार तेवीस मध्ये आम्हाला वयवाढ, चोवीस मध्ये आमच्या वयवाढ भेटावी. मात्र त्यांना वयवाढ भेटणं ठीक असताना मुंबई पोलीस, मुंबई शिपाई आणि मुंबई कारागृह हे तिन्ही ठिकाणी तिन्ही घटकाचे पेपर अद्याप बाकी आहेत. आलं लक्षामध्ये, ह्या तिन्ही पण घटकाचे पेपर काय आहेत अजून बाकी आहेत, आणि ह्या तिन्ही घटकाचे पेपर बाकी असल्यामुळं नवीन भरती तेव्हाच होईल, नवीन भरतीची घोषणा तेव्हाच होईल जेव्हा ह्या तीन घटकाचे पेपर पूर्ण होतील आणि संपूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण होईल. त्याचबरोबर पुणे कारागृह राहिलेले, पुणे कारागृहाबद्दलचा मी स्पेशल व्हिडिओ तुम्हाला टाकलेला आहे, लक्षात घ्या. पुणे कारागृहाबद्दलचा मी स्पेशल व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही केव्हाही कधीही कुठेही पाहू शकता. मी तो अपलोड करून देईन तुम्हाला, संध्याकाळी नऊ साडेनऊ वाजता टाकेल. पुणे कारागृहाबद्दलचा अतिशय महत्वाचा अपडेट असणारा व्हिडिओ मी टाकतो. मित्रांनो, याची लेखी परीक्षा कधी होणार आहे? आता ही लेखी परीक्षा जी आहे तिघांची, ही गेली डिसेंबरला. आणि लक्षामध्ये, ही लेखी परीक्षा कधी गेली? डिसेंबरलाच गेली. आणि लक्षामध्ये, ही लेखी परीक्षा कधी गेली? डिसेंबरला गेली. शुभ शुभ बोला सर, शुभ प्रश्न नसतो. हारदे सर जे ते रिअलिटी सांगत असतात, शुभचा प्रश्न असतो हा. तर त्यावेळेस फडणवीस साहेब असंच बोलले होते. मात्र आता परत फडणवीस साहेबांचं सरकार आले.
परत सरकार फडणवीस साहेबांचं आले, आपण निवेदन फडणवीस साहेबांना दिले होते, शब्द फडणवीस साहेबांनी दिलेला आहे, चार जुलैचा जी आर फडणवीस साहेबांच्या गृह मंत्रालयाकडून भेटलेला आहे. त्याच्यामुळे आता भरती काढण्यासाठी परत एकदा संघर्ष करावा लागणार आहे. कारण का कोणतीही निवडणूक झाल्या झाल्या किंवा कोणतीही इलेक्शन झाल्या झाल्या लगेच भरती प्रक्रिया कधीच निघत नाही, लक्षात ठेवा. कोणतीही निवडणूक झाल्या झाल्या भरती प्रक्रिया लगेच कधीच निघत नाही. त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा आहे की आता आपल्याला पुन्हा एकदा संघर्ष करावा लागणार आहे. मात्र एक महिनाभर तर काय करता येणार नाही अजून. त्यांचे खाते वाटप, मंत्रिमंडळ, सगळ्या गोष्टी शपथविधी झाल्यानंतर पूर्णपणे स्टेबल विधानसभा चालू झाल्यानंतरच आपल्याला त्या गोष्टी कराव्या लागतील आणि त्यासाठी तुमची पण साथ त्या ठिकाणी लागणार आहे. लक्षामध्ये, <clears throat> त्याच्यामुळे काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करू. मात्र हे तीन जे आहेत या तिघांसाठी सांगतो, तुम्ही माझा हा मोबाईल नंबर आहे याच्यावरती मला व्हॉट्सअपला एस एम एस करा, ओनली व्हॉट्सअप एस एम S. कारण मित्रांनो मी तुम्हाला स्पेशल मुंबईसाठी टेस्ट, स्पेशल मुंबईसाठी टेस्ट आणि त्या टेस्ट असे असणार आहे वीस पंचवीस मार्काला मराठी व्याकरण असणार आहे आणि पंचवीस मार्काला जी एस असणार आहे आणि हे ब्रँड असणार आहे, स्वतः मी कंडक्ट करणार ते पेपर, एकदम ब्रँडेड क्वेश्चन असणार आहे. आणि त्याच क्वेश्चनचं विश्लेषण संध्याकाळी आपण लाईव्ह लेक्चरला घेणार आहे. म्हणजे तुम्हाला लेक्चर पण भेटणार आहे, त्याचं लेक्चर भेटणार आहे म्हणजे विश्लेषण पण भेटणार आहे अर्धा तासाचं आणि अर्धा पाऊण तास जे काही लेक्चर भेटणार आहे आणि त्याचबरोबर त्या टेस्ट सिरीज जी आहे आपली त्या टेस्ट सिरीज पण सोडवायला भेटणार आहे. पण हे लेक्चर त्यालाच भेटतील जो टेस्ट सिरीजला प्रवेश घेईन, अनलिस्टेड लेक्चर असतील, टेस्ट सिरीजला जो प्रवेश घेईन त्यालाच ते पुढचे लेक्चर काय होतील भेटतील. त्याच्यामुळे मुंबई पोलीसची जी बॅच सुरू करतोय आपण येत्या दोन चार दिवसात, त्या विद्यार्थ्यांनी या नंबरवरती मेसेज करून ठेवायचा आहे का ज्यांना मुंबई चालकला पेपर आहे, मुंबई शिपायाला पेपर आहे आणि मुंबई कारागृहाला पेपर आहे, या या ठिकाणी ज्यांना ज्यांना विद्यार्थ्यांना पेपर आहे त्यांनी त्यांनी काय करायचं आपल्याला एस एम एस करून ठेवायचं, काही अडचण नाही, सगळं काय एकदम प्रॉपरली व्यवस्थित होईल. मी तुम्हाला टोप टोप संपूर्ण माहिती काय करेल या ठिकाणी देत जाईल, काही अडचण नाही. आणि लक्षामध्ये चालते. चला, काही प्रश्न असेल तर विचारा, बराच वेळ झाला मी आता थांबणार आहे. काही क्वेश्चन आहे का कोणाचे? सर नवीन पोलीस भरतीसाठी क्लास कधी चालू करतील? नवीन पोलीस भरतीच्या बाबतीत तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, <coughs> मी आता पण दहा बारा दिवस मुंबईत होतो माझ्या कामानिमित्त. नवीन पोलीस भरतीच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर अजून हे पण भरपूर विद्यार्थी काय मित्रांनो ट्रेनिंगला जाणार आहेत, लक्षामध्ये जाणं बाकी आहे. मुंबईचे अजून अडीच हजार आणि ते नऊ साडेतीन चार हजार पब्लिक तर इथंच बाकी आहे, कारागृहाचे ते जवळजवळ बरेच बाकी आहे. त्याच्यामुळं मित्रांनो लेखी परीक्षा ही होईल, ही जी लेखी परीक्षा आहे आणि आपण जे टेस्ट सिरीज करणार आहे तुम्हाला चालू ही टेस्ट, ही स्पेशल टेस्ट ही पेपर होईपर्यंत आहे आणि लवकर पेपर होईल तुमचा डिसेंबरच्या फर्स्ट वीक सेकंड वीक मध्ये, म्हणजे ज्या दिवशी संडे राहील त्या दिवशी. अजून किती वेळ भेटेल सर पेपरला? मित्रा मुंबई तक मुंबई तक पेपरला आता जास्त वेळ नाही भेटणार, पेपरला आता हार्डली एक दहा बारा दिवस भेटू शकतात, दहा पंधरा दिवस शेड्यूल पडून जाईल त्यांचं. फक्त आता हे शपथविधी होईपर्यंत, मंत्रिमंडळ सगळं विस्तार व्यवस्थित होईपर्यंत थोडा एक दहा बारा दिवसाचा कालावधी जाईल. ते झालं का त्याच्यानंतर सगळं सुरळीत चालू होईल आणि आपलं मुंबईची लेखी परीक्षा आणि सगळे पेपर वगैरे चालू होतील, काळजी करायचं.
लक्षामध्ये. नेक्स्ट हिवाळ्यात ऍड निघणार तसं पण होऊ शकतं, नेक्स्ट हिवाळा पण लागू शकतो, सांगू नाही शकत, कारण की काय आहे. <clears throat> Okay चला, ओके. ग्राउंडला किती दिवस भेटतील? ग्राउंडला काय दिवस भेटायचे, सारे दिवसच भेटणार आता. ग्राउंडला काही दिवस भेटायचे, ग्राउंडला काही दिवस नाही. चला मी जाता जाता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जी नवीन भरती होणार आहे, हे आता कसं आहे नवीन आहे ना, मी चालवतो नाही, आज पहिलंच लेक्चर घेऊन राहिलो मी याच्यावरती, आपल्याला ते काही समजत नाही त्यातलं एवढं नाही. ओके सर, सोळाशे मीटर बंद होणार आहे का किलोमीटर? हा, सोळाशे मीटर बंद होणार आणि अडीच किलोमीटर चालू होणार. या संदर्भात पण भरपूर मेसेज मला आलेले आहेत, मात्र ते पण एका दृष्टीने खरं आहे बरं का, कारण का आहे मी ते एक दोन ठिकाणी पाहिले, परंतु अधिकृत वेबसाईट वरती किंवा अधिकृत माहिती नाही ती मी चौकशी केली, फार गृह मंत्रालयापासून एकदम जवळून चौकशी केली, अजून तर काय असं नाही, पण एक आहे चर्चा आहे त्याच्या, त्याची चर्चा आहे, सोळाशे मीटरच्या ऐवजी अडीच किलोमीटर होणार ही चर्चा आहे, नाही असं नाही. आणि हे किती, आणि मुलींना आठशे मीटरच्या ऐवजी शंभर हजार मीटर होणार ही चर्चा आहे. परंतु मी काय केलंय की अजून मला प्रॉपरली माहिती नाही, त्या लक्षामध्ये. मुंबई चालक फायनल मेरिट किती जाईल? मी मुंबई चालक ऐका, मुंबई चालकचं मेरिट फायनल, ओके, मुंबई चालकचं फायनल मेरिट, मुंबई शिपायाचं फायनल मेरिट, मुंबई शिपायाचं फायनल मेरिट आणि मुंबई कारागृहाचं फायनल मेरिट, मुंबई कारागृह फायनल मेरिट, या तिघांचे फायनल मेरिट काय असू शकतात याच्या संदर्भात एक प्रॉपर एकदम प्रॉपरली व्हिडिओ मी तुम्हाला देतो, काळजी नका करू. या तिघांचे बी संभाव्य कट ऑफ काय असू शकतात? चालकचं सगळ्यात जास्त चालकचा कट ऑफ लागणार आहे दोघांमध्ये. सेकंडला मुंबई पोलीस शिपायाचा लागू शकतो आणि मग मुंबई सॉरी सेकंडला मुंबई कारागृहाचा लागेल, फर्स्ट मुंबई शिपाई लागेल, सॉरी फर्स्ट चालकचा लागेल आणि सेकंड मुंबई शिपाई लागेल. सगळ्यात जास्त चालकचा मुंबई चालकचा कट ऑफ जास्त लागेल, कारण की या ठिकाणी भरपूर असे मुलं या ठिकाणी पात्र आहेत, जवळजवळ चाळीस हजार पोर नुसते मुंबई शिपायाला एकट्याला. त्याच्यानंतर मुंबई चालकला जरी एकोणीस हजार असले स्किल टेस्टला तर त्यात बरेच नापास झालेले असणार आहेत, म्हणजे नाही म्हटलं तरी चौदा पंधरा हजार तरी पोरं त्या ठिकाणी पेपरला असू शकतात. हारदे सर वयवाढीसाठी तुम्ही खूप मेहनत घेतली. अहो घेतली मॅडम, पण आता काय करणार पो Salunke sir, Salunke madam, Salunke sir, मी पूजा साळुंके काय मला वाटतं हे. विजय चव्हाण म्हणतो एमपीएससी स्टेनोग्राफरची ऍड येणार आहे का? विजय चव्हाण कोण आहे हा विजय चव्हाण? आपला तर नाही. चिंगू मुंगू का? चिंगू मुंगू. गणेश मने लेखी तारीख, हा लेखीची तारीख डिसेंबर, हा पोलीस भरती लेखी तारीख डिसेंबरला, असं लक्षात ठेवा. एक काम करा, जे आता मी तुम्हाला एक सांगतोय, टेस्ट सिरीज सुरू करतोय मी, म्हणजे अजून नक्की नाही पण करील, आलं लक्षामध्ये. ती टेस्ट सिरीज मी तुमच्या खास तुमच्यासाठी सुरू करतोय. ती पंचवीस मार्काला मराठी असणार आहे, पंचवीस मार्काला गणित, सामान्य नसणार आहे. रोजचा एक पेपर सकाळी अकरा वाजता पेपर होईल आणि त्याच पेपरचं विश्लेषण संध्याकाळी आठ वाजता होईल. आणि लक्षामध्ये त्याच पेपरचं विश्लेषण म्हणजे पेपर प्लस लेक्चर. आणि लक्षामध्ये मित्रांनो पेपर प्लस लेक्चर असणारे फक्त सत्तर रुपये फी असणार, जास्त नाही. आणि हे परीक्षा होईपर्यंत असणार, लक्षात ठेवा, परीक्षा होईपर्यंत. आणि लक्षामध्ये परीक्षा होईपर्यंत असणार आहे. ओके, लेक्चर मी रोज घेईल किंवा एका दिवशी जास्त लेक्चर घेऊन सगळे प्रश्नाचं विश्लेषण घेईल, जसं असेल तर. सर आता प्रॅक्टिस चालू केली आहे, चालेल. आधी पाटील काय अडचण नाही, आता प्रॅक्टिस चालू केली तरी काय अडचण नाही. हे दिसतंय का पण मी तुम्हाला जे बोलतोय ते दिसतंय का? चला ओके ठीक आहे, थांबू आपण आता, काय अडचण नाही, थांबतो मी. आलं लक्षामध्ये. परत नवीन व्हिडिओमध्ये भेटू. लाईव्ह आज येण्याचं कारणच ते होतं कारण का काल निवडणूक झाली आणि म्हणून मी आज लाईव्ह आलो होतो या ठिकाणी. त्यासाठी त्याचबरोबर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा बरं सगळे, चला बरं पटापट सबस्क्राईब करून घ्या बरं. तुम्ही सबस्क्राईब करत नाही चॅनलला, त्याच्यामुळे प्रॉब्लेम काय होतो का तुम्हाला माहिती समजत नाही ना, माहिती न समजल्यामुळे तुम्ही काय करता का मला परत कॉल आणि एस एम एस करता. लाईव्हला आलो कोणाला काही प्रश्न असतील अडचणी असेल तर लगेच बोलू विचारून घ्या. वाल्मिक कानवडे काय म्हणतो सर पेपर एक एका दिवशी राहील का? हा आता लक्ष द्या, काल बरं झालं मला काल एक जण बोलला की सर पेपर एका दिवशी राहील का? बाळा पेपर एका दिवशी राहणार नाही, आणि जर राहिला पेपर एका दिवशी, एक पेपर नऊला, एक पेपर बाराला, एक पेपर तीनला किंवा म्हणजे चारला, असा गॅप राहील त्याचा. आणि तिन्हींचं ठिकाण हे मुंबईतच असणार आहे, म्हणजे तू मुंबई शिपायाला जरी असला तर तू मुंबईला पेपर द्यायला येणार आहे, मुंबई शिपायाला चालकला असला तरी मुंबईतच असणार आहे आणि कारागृहाला असला तरी मुंबईत असणार आहे. पण हे तिन्ही पेपर एका दिवशी शक्य नाही, कारण का हे मुंबई पोलीस हे एकाच घटकाला हे तिन्ही पेपर घ्यायचे तुम्हाला, हे कार हे दोन्ही तर एकाच घटकाला फिक्स घ्यायचे, त्याच्यामुळे तिथं काही शक्य होणार नाही. त्या लक्षामध्ये तिथं काही शक्य होणार नाही, त्याच्यामुळे लक्षात ठेवा अडचण होईल ती. त्याच्यामुळे एक संडे, पहिला संडे किंवा सॅटरडे संडे आणि संडे सॅटरडे, बस एवढेच दिवस तुमचे पेपर होऊ शकतात. याच्यापेक्षा जास्त का पेपर I think मला वाटतं होणार नाही. आणि लक्षामध्ये ह्या गोष्ट पहिली प्रामुख्याने लक्षात घ्या. आणि मी आता थांबतोय, थांबू आता आपण वयवाढ निवड पोलीस भरती. मित्रांनो हा जो विषय आता इथून पुढे मला रोज तुमच्या संपर्कात राहावं लागेल तो म्हणजे वयवाढ विषयासाठी. कोणत्या वयवाढ विषयासाठी आणि नवीन पोलीस भरती, हे दोन विषय आता आपल्याला फार यांनी सलोख्याने घ्यावं लागणार, कारण नक्की कशा पद्धतीने हो नवीन पोलीस भरती दोन हजार चोवीस आणि वयवाढ भरती लक्षामध्ये. हा निक काय म्हणतोय का अशी सर ठाणे सिटीला सिलेक्ट झालो, तुमचं लेक्चरचा खूप फायदा. वैभव मस्के अभिनंदन वैभव, आपला वैभव मस्के हा ठाणे सिटीला पोलीस झाला, आपल्या लेक्चरचा विद्यार्थी आहे ठाणे शहरला. तुझं अभिनंदन वैभव, ठाणे शहर अभिनंदन वैभव. सर वयवाढ नवीन भरती, सर ठाणे सिटी फायनलिस्ट कधी लागेल डिस्ट्रिक्ट कोर्ट? कुलकर्णी आता कोर्टा संदर्भातल्या अपडेट, कोर्टा संदर्भातल्या लेक्चर हे बंद केलेले आपण, कारण का भरती प्रक्रिया पार पडलेली आहे. आता बाकी फक्त कोर्टाचा रिझल्ट, मात्र तो रिझल्ट सुद्धा आपण लागल्यानंतर सांगेल. आता आमचं पोलीस भरतीचा क्राऊड, पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांकडे काम करावं लागेल, लक्ष द्यावं लागेल. Okay, thank you sir, thank you त्यानंतर सर कोर्टबद्दल एक मिनिट काय सांगितलं आणि सर फायनलिस्ट काय बोलला होता? नेतृत्व तर करावं लागेल येणारच आहे सर. ठाणे सिटी, एक मिनिट आहे, कोण आहे हे? काहीतरी एक कमेंट होती लय महत्वाची. सर मला टेस्ट सिरीज जॉईन करायची. हा करता येईल, थांबा. हा अशी तर कुठंच न्यूज नाही, राईट. हा काय म्हणतोय का दोन पॉईंट पाच किलोमीटर होणार आहे, अशी तर कुठंच न्यूज नाही. पण एका ठिकाणी एका ठिकाणी असं आहे, आलं लक्षामध्ये, एका ठिकाणी आहे अशा पद्धतीची न्यूज आहे एका ठिकाणी. मी स्वतः ती न्यूज पाहिलेली आहे, मी स्वतः पाहिली ती न्यूज आहे, ती एका ठिकाणी ती न्यूज आहे. परंतु त्या न्यूजचा एवढा काय फरक पडलेला नाही, म्हणजे ती न्यूज नाही म्हणताय, गुगलवरती दिसतंय ते, आलं लक्षामध्ये. पण ते इंग्लिशमध्ये बातमी आणि महाराष्ट्र पोलीसचं कधी इंग्लिशमध्ये काय अपडेट नसतं, लक्षात ठेवा. गृह मंत्रालयाचं आपलं इंग्लिशमध्ये काय अपडेट नसतं, त्याच्यामुळे त्याचं काय एवढं नक्की नाही. त्यामुळे काही काळजी करू नका, लोड घेऊ नका. जे असेल ते असेल, जे होईल ते होईल. मी तुम्हाला नक्की सर्व काही नक्की देईन, काळजी नका करू. आता नवीन पोलीस भरती आणि वयवाढ ह्या दोन गोष्टींवरती काम करावं लागेल, कारण का सरकार आले, बीजेपी सरकार या ठिकाणी स्थापन झालेलं आहे आणि या बीजेपी सरकारने लक्षात ठेवा, बीजेपी सरकारने पूर्णपणे बीजेपी सरकारच या ठिकाणी स्थापन झाले. आणि कोणत्याही सरकारचं वैशिष्ट्य असतं का आल्या आल्या कोणतंच सरकार नवीन भरती प्रक्रिया काढत नाही. नवीन भरती प्रक्रिया काढण्यासंदर्भात या ठिकाणी सरकार थोडंसं नाकीनऊ असतं का बाबा आता नवीन भरती. आणि ह्या बीजेपी सरकारने मागच्या एक दोन वर्षात खूप भरत्या काढलेल्या आहे. पोलीस भरती तर पस्तीस हजार केली, दोन वर्ष रेकॉर्ड ब्रेक केलेली. त्याच्यामुळे आता थोडंसं आपल्याला संघर्ष करावा लागेल पोलीस भरतीसाठी तरी, बाकीच्यांचं काय असो पण पोलीस भरतीसाठी तरी. त्याच्यामुळं भेटूया आपण, सोबत राहूया. काय अडचण असेल, काय प्रॉब्लेम असेल आपण एकमेकाला शेअर करतो. मी रोज आता लाईव्ह येत जाईन तुमच्यासाठी. काही महत्वाच्या अडचणी असतील तर आपण येतच. सर तुम्ही नेतृत्व करा, नियोजन करा सर, खूप टेन्शन येत आहे सर, तुम्ही नेतृत्व करा. हा ठीक आहे, चालेल. लेक्चर ऐकून बरं वाटतंय सर खूप दिवसांनी. हा वैभव धन्यवाद. आपला ठाणे सिटी पोलीस आहे वैभव. वैभव मी ठाण्यातच होतो आता चार पाच दिवस, मला काय माहित होती तिथे, तू ट्रेनिंगला असशील पण चार पाच दिवस होता मी तिथं. ठीक आहे, असो काय अडचण नाही. थांबू आपण. एकोणीसशे नव्वद वाल्यांना वय भेटेल का? ऐका आता एक काम करू, ते वयवाढी संदर्भातलं जे आहे ना, वयवाढी संदर्भातलं ते कोणाला कोणाला वय भेटन काय भेटन ते मी सगळं लेक्चर टोटल त्याच्यावरती ना एक स्पेशल लेक्चर बनवून, काळजी नका करू का ही वयवाढ कोणाला कोणाला भेटन वगैरे काय. ओके, हा एकोणीसशे एकोणीसशे नव्वद वाले, आता एकोणीसशे ब्याण्णव वाले तर फिक्स भेटणार, त्यात काय अडचण नाही. राहतोय प्रश्न एकोणीसशे एकोणनव्वद, नव्वद आणि एक्क्याण्णव, तेथे एक्क्याण्णव वाले काहींना भेटेल ज्यांचं वय तीस मार्च दोन हजार चोवीसच्या आधी संपलेलं आहे. तीस मार्च दोन हजार चोवीसच्या आधी ज्यांचं वय संपले, हे एक्क्याण्णव जन्मतारीख असणार आहे, त्यांना कदाचित भेटेल.
आणि ज्यांचं वय तीसच्या नंतर संपले, म्हणजे एक एप्रिल नंतर ज्यांचं वय संपले, एक एप्रिल नंतर, त्यांचं थोडंसं अवघड आहे, एक एप्रिल एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर. का? कारण की त्यांनी या भरतीचा लाभ घेतलेला आहे आत्ताच्या सतरा हजार भरतीचा. परंतु आपला प्रयत्न असा असणार आहे, आपण प्रयत्न करतानाच असा करणार आहे का आम्हाला अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नको, एकोणनव्वद नको, नव्वद नको, एक्क्याण्णव नको, ब्याण्णव नको, ही बळबळच नको, सरसकट वयवाढ सर्वांना द्यावी. हा, सरसकट वयवाढ दिली पाहिजे. लक्षामध्ये सर सरकट वयवाढ व्हावा हीच आपली मागणी असणार आहे. प्रथम मागणी आपली हीच असणार आहे का सरसकट वयवाढ झाली पाहिजे किंवा सरसकट वयवाढ व्हावं, हीच आपली मागणी सर्वप्रथम असणार आहे. त्याच्यामुळं काही विषय नाही. सर व्हॉट्सअप नंबर द्या बोलतोय, घ्या माझा व्हॉट्सअप नंबर, बऱ्याच वेळा दिला होता मी. आणि व्हॉट्सअपला एस एम एस करा, नवीन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता इथून पुढं लय महत्वाची माहिती, भरती प्रक्रिया, संपर्क, नोकर भरती, लाईव्ह भरती, आपलं सॉरी पोलीस भरती संदर्भात काय अपडेट असतील महत्वाचे, तर तुम्हाला इथून पुढे मला द्यावा जा देत जावं लागणार आहे. त्याच्यामुळं इथून पुढं हे करा. हा ते पण आहे, बीजेपी नाही आता कोणाचं ऐकायची, त्यांना कोणची गरजच नाही राहिली आता कोणाला घ्यायची. एकट्याने फक्त एक कोणतरी शिंदे गट किंवा अजितदादा गट घेतला तरी त्यांचं बहुमत आहे. त्याच्यामुळे त्यांनी बारकीचे बारीक दोन आणि चार वाल्यांचं काही घेणं देणं नाही, त्यामुळे ते कोणाचं ऐकायचं बिकायच्या भानगडीत नसते पडत आता, असं आहे. परंतु इतकं पण नाही चालणार ते, शेवटी सरकार आहे. कारण का त्यांनी एवढं लाडकी बहीण योजना जी आहे त्या लाडकी बहीण योजनेचा फार मोठा फरक जाणवलेला आहे, आपल्याला माहिती आहे. लाडकी बहीण योजनेचा फार मोठा फरक जाणवला आहे. ठीक आहे, एकशे पन्नास दीडशे डायरेक्ट दोनशे बत्तीस म्हणजे not a joke. एक हाती सरकार डायरेक्ट स्थापन केलेलं आहे. उद्या शपथविधी होतोय, कळेलच आपल्याला कोण मुख्यमंत्री होते, कोण उपमुख्यमंत्री होते, कोण कशा पद्धतीने काय करते ते समजेलच आपल्याला. आणि मग त्याच्यानंतर आपण काय करणार आहेत, अं, ती पुढची जी काही रणनीती असेल ना आपली, ती पूर्ण रणनीती आपण त्यानंतर पुढे आखणार आहोत. लक्षामध्ये चालतंय मित्रांनो, ठीक आहे. बराच वेळ झाला मी लाईव्ह या ठिकाणी, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. मात्र जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा. आणि या ठिकाणी तुम्हाला दिसतंय पुणे कारागृह मैदानाचे लेक्चर टाकेले मी, ते थोड्याच वेळात तुम्हाला येऊन जाईल. ओके, ठीक आहे, thank you, thank you so much. भेटूया परत पुढच्या नवीन व्हिडिओ, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.